हे काय बनवत आता? हे उलटा उलटा वडापाव काय?
हा हा उलटा वडा.
अच्छा, उलटा वडापाव, समोसे,
हे दाल वडे मुगाचे.
डाळ वडे, मुगाचे डाळ वडे. अच्छा, आणि काय मेथी भजी, बटाटे वडे.
हा, कांदा भजी गोल, बटाटे वडे,
अच्छा,
काय बाई तुम्ही
आर के वडापाव ना आपलं गणेशपुरीला, गणेशपुरीला नित्यानंद स्वामी महाराज समाधी मठाजवळच आहे, समोर समाधी मठ आहे, मंदिर
r k vadapav गणेशपुरी.
हे एक प्लेट द्या ना मला आणि ही भजी.
आहे.
तुम्ही काय घेता मला?
हा, <laughs> Foodie Amit Suresh Samant जे येतील इकडे
तुमच्या आय डीने डिस्काउंट.
अहो बस आली गेली गेली.
त्यांना डिस्काउंट देतील.
नक्की नक्की, यांच्या आय डीने आल्यावर डिस्काउंट.
<laughs> किती वर्ष आली इकडे?
हे
किती वर्ष झाली?
इकडे मिनिमम या गाडीला चाळीस वर्ष झाली या गाडीला.
चाळीस वर्ष झाली. म्हणजे वडील समाजाचे.
माझ्या माझ्या आधी वडील सांभाळत होते, हा, आता मी सांभाळतोय.
अच्छा, Okay okay. आपलं नाव काय पूर्ण?
वडील, माझं नाव दर्शन राजकुमार गुप्ता.
अच्छा अच्छा अच्छा. मराठी चांगलं आहे एकदम, <laughs> एकदम फ्लुएंट.
हो, आता जन्मच आपला इथे झालाय.
तू इथे
हो, इथे काढायला लागेल दादा.
कसं काय चव कशी? ए वन.
मी वसईवरून आलोय काल खाऊन.
अच्छा, वसईवरून आला तुम्ही?
कुठून
हा, मी काल खाऊन गेलेलो, माझ्या कामानिमित्त परत आलो.
अच्छा, इथे परत
वसईला कुठे?
फक्त भजी खायला थांबलो इथे, मला जायचं पुढे अजून.
इथेच आलात. अरे वा, मस्त मस्त.
आम्हाला एक ते हे द्या आणि
देतो खाना आहे ते. माझा शॉप संध्याकाळी चार
Thank you thank you.
संध्या असं टायमिंग तुमचं चार ते आठ वाजता.
वाजता चालू होतो, चार ते आठ
सकाळी नसता तुम्ही?
सकाळी नसतो. सकाळी माझा दुसरा शॉप तिकडे समोरच आहे, आर के वडापाव आणि मिसळ म्हणून, त्या बिल्डिंग मध्ये.
अच्छा अच्छा, समोर आहे. अच्छा, ओके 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 ओके.
हा, समोरच्याच बिल्डिंग मध्ये.
तिथे असतात ना सकाळी.
तिथे माझे वडील असतात आणि मी सुद्धा असतो.
Okay okay. आणि संध्याकाळी मग इकडे स्पेशली इकडे हे करता.
संध्याकाळी स्पेशल हा असतो.
म्हणजे उत्सव आणि असताना भरपूर गर्दी होत असेल इकडे, महाराजांचा उत्सव, समाधी.
हो, भरपूर, शंभर टक्के एकदम. सहा नंतर तुम्हाला इथं उभं राहायला जागा नाही भेटणार, एवढी गर्दी असते.
अच्छा, <laughs> आता मालाड जायचंय, मालाडला. <laughs> मस्त मस्त एकदम.
घ्या घ्या.
येस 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 येस. हे डाळवडे घेतलेत ना तुम्ही?
आता हे सर्व फर्स्ट फर्स्ट आयटम आताच चालू केलं ना या टायमाला.
नाही, बरोबर बरोबर. हं.
आता अजून बटाटा भजी निघेल.
अच्छा, वेगवेगळे अजून.
हा, अजून दोन तीन आयटम बाकी आहेत.
आणि गरम असली की खायला बरं वाटतं, लिमिटेड मध्ये काढले ना की बरं वाटतं खायला.
हा,
हे आता काय कांदा भजी करताय?
ही कांदा भजी गोल वीस रुपये प्लेट, कोणी या,
कांदा भजी कशी प्लेट? वीस रुपये. अच्छा, कोणतीही घेतल्यावर वीस रुपये प्लेट.
वीस रुपये plate.
Okay okay okay.
Vada pav, samosa, patties सर्व बारा बारा रुपये पीस.
अच्छा अच्छा अच्छा. अरे वा, तेल गरम असले की पटापट पटापट होतं ते एकदम. <laughs>
आणि आपला मटेरियल पण एक नंबर समोर आहे ते सनफ्लॉवर ऑइल आणि सम्राट
अच्छा, चांगलं चांगलं हे करता तुम्ही. बरोबर बरोबर. हा, सम्राट चना बेसन.
सम्राट बेसन वापरतो आणि सनफ्लॉवरचं ऑइल.
बरोबर बरोबर. म्हणजे क्वालिटी आहे, सगळं क्वालिटीमध्ये जातं.
क्वालिटी मेंटेन करून सर्व.
बरोबर बरोबर. व्हेरी नाईस. रजन क्वालिटी ठेवायलाच पाहिजे.
हो हो, शंभर टक्के.
येस.
हे आपले नेहमीचे कस्टमर आहेत हे दादा, नेहमीचे कस्टमर,
नमस्कार नमस्कार नमस्कार. कसे काय चव आणि कशी काय?
Always best.
Best एकदम. <laughs> आणि एकदा आलं की परत इथेच येणार.
शंभर टक्के.
<laughs> येस,
ठीक आहे दादा, welcome दादा.
thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
अजून एक मिनिट.
भजी किती तुम्हाला?
मला येऊया.
नाही खायचं.
गरमागरम कांदा भजी.
चटणी नको हा?
चटणी नको ना? दिसते का नंबर?
आला, हा व्हॉट्सअप नंबर आहे. ओके,
तुमची लिंक टाकली तरी चालेल.
आणि बाकी.
मस्त.